इचलकरंजी इथल्या जवाहरनगर परिसरातील सत्तावीस वर्ष सौरभ सुतार या तरुणानं आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना उघडकीला आली आहे. काजू कारखान्यात काम करणाऱ्या सौरभनं मंगळवारी मित्रांना फोन करून आणि संदेश पाठवून मी जीव देतोय, याला कुणालाही जबाबदार धरू नका असं सांगितलं होतं. त्यानंतर तो बेपत्ता झाला होता. मित्र आणि नातेवाईकांनी शोध घेत असताना पंचगंगा नदीकाठावरील वरदविनायक मंदिराजवळ त्याची दुचाकी, मोबाईल आणि चप्पल मिळून आल्यामुळं संशय वाढला होता. महापालिकेच्या आपत्कालीन पथकानं शोध मोहीम राबवली, मात्र नदीतील प्रवाही पाण्यामुळं सौरभ सापडत नव्हता. शुक्रवारी सकाळी मंदिरापासून काही अंतरावर स्थानिक नागरिकांना मृतदेह तरंगताना दिसला. याबाबत माहिती मिळताच जीवनमुक्ती संघटनेचे कार्यकर्ते आणि शिवाजीनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह बाहेर काढला असता तो सौरभ सुतारचाच असल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान घटनेची माहिती समजताच परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृतदेह पाहण्यासाठी सौरभचे नातेवाईक आणि मित्र मोठ्या संख्येनं जमा झाले होते. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन I G M रुग्णालयात विच्छेदनासाठी पाठवला. सौरभच्या पश्चात आई, आजी, दोन भाऊ असा परिवार आहे. या घटनेनं सुतार कुटुंबियांसह जवाहरनगर परिसरावर शोककळा पसरली आहे.